सध्याचा अवकाळी पाऊस आणि पुढील महिन्यापासून सुरू होणारा पावसाळा विचारात घेऊन पावसाळ्यात नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी तातडीने ओढे आणि नाले साफसफाईच्या कामास सुरुवात करण्यात यावी, अशी मागणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे निवेदनातून केली. पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेच्या हद्दीमधील ओढे आणि नाल्यांची साफसफाई होणे गरजेचे असताना देखील अद्यापपर्यंत त्याची सुरुवात करण्यात आलेली नाही. मागील पावसाळ्यातील घटनांचा अनुभव घेता साफसफाई होणे आवश्यक आहे, अन्यथा मागील घटनांची पुनरावृत्ती होऊ शकते. यात काही भागात मोठ्या प्रमाणात पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांच्या घरात अक्षरशः पाण्याचे तळे साचल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान मनपाच्या बेजबाबदारपणामुळे झाले होते. हीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये याची मनपाने खबरदारी घ्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. तसेच सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यात मोठ्या प्रमाणात गारपीट आणि पाऊस झाल्यास ओढे आणि नाले साफसफाई केलेले नसल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून आर्थिक आणि जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले. महानगरपालिकेने जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच सदरील कामाची निविदा प्रक्रिया राबवणे आवश्यक होते. त्यामुळे एप्रिल महिन्यात ओढे आणि नाले साफसफाईच्या कामाची सुरुवात होऊन पंधरा मे पर्यंत काम पूर्ण करणे गरजेचे होते, परंतु कामास सुरुवात झालेली नसल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.